हे बघा, हे असे आपले सगळे मोदक तयार झाले. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. संकष्टी चतुर्थी आहे ना आज, मोदक करायचे. हे बघा, नारळ फोडून घेतला आहे मी. हा नारळ खवून घेते. उकडीचे मोदक नाही करणार आहे मी आज, गव्हाचे तळणीचे मोदक करणार आहे. आधी हा नारळ मी खवून घेते. खाली बसूनच घेते नारळ खवून. नारळ खवताना ना आपण नारळ खवतो तसा गोल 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 फिरवायचा नारळ. आपल्याला सगळ्यांना माहितीच असतं नारळ खवायचा कसा, पण सांगते. हे बघा, मी ही खास नारळ खवण्यासाठी नवीन विळी घेतली. माझी नेहमीच्या वापरातली विळी जुनी आहे, पण ही नवीन घेतली फक्त नारळ खवण्यासाठी. हे बघा, ह्या विळीवर माझ्या पटापट पटापट नारळ खवला जातो. आता बाजारात नवीन नवीन भरपूर व्हरायटी आलेल्या आहेत, नारळ खवण्याची यंत्र आलेत, काय काय आले, पण मी आपली ही विळी वापरते माझी. बघा, असं पटापट नारळ खवून होतो. खवून घेते. ह्या दोन्ही वाट्या नारळाच्या खवून घेते मी. बघिरा, जा बाहेर बस, बाहेर बस जा. त्याला मी जिथे बसेन तिथेच बसायचं असतं. हे बघा, दाखवते तुम्हाला बघीरा आमचा कुठं बसलाय माझ्याजवळच. हे बघा, मी किचनमध्ये बसले, त्याला पण इथंच बसायचं असतं. नारळ खवून झाले बघा. ते आता थोडंसं राहिले, ते खरवडून भाजीत वगैरे वरणात घालून टाकेन मी. एकाच नारळाचं चव निघाला आहे. थोडंसं नारळ खोबरं पातळ पण होतं, त्यामुळं थोडंसं कमी निघाले, पण हरकत नाही, बस झालं. हे बघा, इतका निघाला आहे तरी नारळाचा चव. आता ह्याला मी गूळ दाखवते तुम्हाला. ही एक मध्यम आकाराची वाटी आहे, हा इतका गूळ घेतला. आणि आंब्याचा सीझन आहे ना, तर आज मी आंबे घालणार आहे, म्हणजे आंब्याचे मोदक करते. हे दोन आंबे, ह्या दोन आंब्यांचा रस काढून आपण जसं सारण करतो तसं करणार आहे, पण आधी याचा रस काढून घेते मी. गव्हाची कणिक मळून घेते, मग दाखवते तुम्हाला.
आंब्याचा रस काढून घेते. एकीकडे ना मी गॅसवर कढई ठेवली, दाखवते तुम्हाला. रस झाला काढून बघा. आता मी एकीकडे ना कढई ठेवली. कढईत 2 चमचे तूप टाकते. आणि हे बारीक वाटी बघा रवा घालते. रवा का घालायचा? आपण एरवी नारळाचं ओलणं मोदकाचं सारण करतो, त्यात रवा वगैरे घालत नाही, पण आता का घालते मी, आपण रस घालणार आहे ना, मग रस पातळ येतो, तो जरा थोडासा रवा घातला की तो शोषून घेईल, म्हणून मी थोडा रवा घालते. रवा बघा छान तुपात भाजून घेते. आणि मग गूळ नारळ वगैरे घालायचं त्यात, रस चांगलं सारण परतून घ्यायचं. रवा चांगला लाल होऊ दिला. आता तो रस टाकते मी त्यात. आणि मग हे गूळ आणि खवलेलं नारळ घालायचं. बघा हा रस लगेच शोषून घेतला रव्याने, म्हणून रवा घालायचा. एरवी आपण रवा सारणामध्ये घालत नाही. गूळ पण घालते. आता हे चांगलं सारण परतून द्यायचं. हे बघा आटत आटत आलं लगेच, ते रव्यामुळं रस शोषून घेतला लगेच. तर चांगलं परतून देते. गव्हाची कणिक घेतली बघा, हे गव्हाची कणिक घेतली बघा 1 वाटी, आणि ह्याच वाटीने मैदा घेते 1 वाटी मी. थोडंसं मीठ घालून आपल्या चपात्याची कणिक भिजवतो तशी कणिक भिजवते. थोडंसं मीठ घालते.
इकडे गॅस बंद करते मी, सारण झालंय आपलं. हे बघ, कणिक भिजवून ठेवली अशी. आता एक 10-15 मिनटं भिजू देते, जसं आपण चपात्या करायला भिजू देतो ना कणिक तशी. नंतर मग मोदक करते, तोपर्यंत सारण पण गार होते चांगलं. कणिक भिजली थोडा वेळ. मोदक घेते करायला. गव्हाचे तळणीचे मोदक करायला काही वेळ नाही लागत. उकडीचे करायचे असले की त्याला वेळ लागतो कळ्या पाडायला वगैरे. करायला घेते असे.
उकडीच्या मोदकाचं कसं होतं, ते जरा वळायला थोडेसे जड जातात, पण ह्या गव्हाच्या कणकीचे तळणीच्या मोदकाला काय होतं, काय नाही, पटपट आपण असे करू शकतो. कसं हे बघा, असं आपण हातावर घेऊन पण असं असं पटापट करता येतं. वरचं जास्तीचं पीठ असतं ते थोडंसं काढून टाकायचं. मी मीडियम आकाराचेच करते, खूप मोठे पण नाही करणार, खूप बारीक पण नाही करणार. तळायचेत ना, म्हणून मग मी जरा असे मीडियमच करते. हे मोदक तळायला वेळ नाही लागत, पटापट तळले जातात. हे सगळे मोदक करून घेतले मी. आता हे तळून घेते. तळायला पटापट होतात तळून, करायलाच थोडा वेळ लागतो. आता तळायला घेते. तेल पण तापले, तेल चांगलंच तापले. आता मी एक एक तळून घेते. तेल जरा जास्तच तापले.
हे बघ, सगळे मोदक तळून झाले. मला वाटतं 21पेक्षा जास्तच झाले असतील. नंतर मोजते किती झालेत ते. हे बघा, हे असे आपले आंब्याचे मोदक. नेहमी आपण गुळ खोबऱ्याचे करतो, आज हे मी आंब्याचे मोदक केले. रवा, आंबा वगैरे घातलाय. आंब्याचा सीझन आहे म्हणून. हे कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजरोजच्या रेसिपी तुम्हाला बघता येतील.